नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे महत्वाची की तेरा जानेवारी. तेरा जानेवारी आपल्याला वीस प्रश्न पाहिजेत, जो प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपण विचार करून टाकतो की प्रत्येक प्रश्न कसा येईल आणि कुठल्या प्रकारे प्रत्येक प्रश्न आपल्याला मदत होईल, याचा अनुषंगाने आपण रोजचे एकोणीस प्रश्न घेत असतो आणि तुम्हाला एक प्रश्न होमवर्क असतो. असे टोटल वीस प्रश्न असतात. आपल्या प्रत्येक प्रश्न आपल्याला पाहायचा आहे आणि जोर लावायचा आहे. ठीक आहे, चलो आजचा दिवस. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न असा आहे की कर्नाटकाने वन गुन्ह्यांसाठी, कुठल्या वन गुन्ह्यांसाठी टिंबटिंब ऑनलाईन एफ आय आर प्रणाली सुरू केली? एफ आय आर है ना, फर्स्ट इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट. तर कोण कोण नाव काय तिचं? तर गरुडाक्षी हे त्याचं नाव आहे. म्हणजे वन गुन्ह्यांसाठी ऑनलाईन जे एफ आय आर सुरू केलं त्याचं नाव काय मित्रांनो? गरुडाक्षी. मग काय सांगता येईल? कर्नाटक वन विभागाने वन आणि वन्यजीव गुन्ह्यांची तक्रार करण्यासाठी गरुडाक्षी ऑनलाईन एफ आय आर प्रणाली सुरू केली आहे, है ना. वर्ल्ड लाईफ ट्रस्ट ऑफ इंडियाच्या सहकार्याने विकसित केलेले ते वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत केस हाताळणी सुलभ करते. त्यासाठी गरुडाक्षी नावाचं एफ आय आर ऑनलाईन सुरू केली आहे. पाच विभागामध्ये प्रायोगिक तत्वावर ते प्रणालीचा राज्यव्यापी विस्तार होईल, ज्यामुळे वन गुन्हे व्यवस्थापन होईल. म्हणजे किती? पाच विभागामध्ये ते सुरू केलेलं आहे, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. चलो दुसरा प्रश्न, how India बघा scaled M T G twenty the inside story of the G twenty presidency नावाचे पुस्तक कोणी लिहिले आहे असा प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे अमिताभ कांत यांनी लिहिले आहे. अमिताभ कांत हे भारताचे जी वीस शेर्पा आहेत. त्यांनी National Institute for Tech Transforming India आयोगाचे सीईओ म्हणून काम केलेलं आहे आणि भारताने इतिहासात प्रथमच जी वीस लीडर्स समिट तेवीसचे आयोजन केले होते. सगळ्यांना माहिती आहे, लक्षात ठेवा, जी वीस लीडर्स समिटचं आयोजन केलं होतं. आता अमिताभ कांत यांची खूप मोठी भूमिका होती आणि त्यांनी त्या, त्यानुसार एक पुस्तक लिहिले जी वीस प्रेसिडेन्सीवरती. आणि ते कोण पुस्तकाचं नाव काय? How India scale the M T G twenty the inside story of the G twenty presidency. Amitabh Kant माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ते नीती आयोगाचे सीईओ म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, तिसरा, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने गुगल क्लाउडच्या सहकार्याने ए आय समर्थित कृषी नेटवर्क सुरू केले आहे? बघा, गुगलच्या मदतीने ए आय सुरू केले कृषी नेटवर्क, तर ते आहे उत्तर प्रदेश राज्य आहे. उत्तर प्रदेश सरकारने शेतकऱ्यांना सल्लागार सेवा, पतपुरवठा आणि बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी ए आय शक्तीवर चालणाऱ्या कृषी नेटवर्कसाठी गुगलसह सामंजस्य करार केला आहे. गुगलसह सामंजस्य करार केला आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे.
पुढं नेक्स्ट क्वेश्चन चौथा, अलीकडेच कोणत्या देशाचे क्रिकेटपटू मार्टिन गुप्टिलने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे? ते कोणत्या देशाचे लक्षात ठेवा, ते न्यूझीलंड देशाचे आहेत हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ते न्यूझीलंड देशाचे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, फर्म आणि data sharing platform one money one money या त्यांच्या गुंतवणूकदारांसाठी सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? बघा पॉइंट काय आहे, firm and data sharing platform जे वन मनी आहे त्याच्यासाठी त्याच्यासाठी गुंतवणूकदारासाठी सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड केली गेली आहे? तर उत्तर आहे बी एन श्रीकृष्ण, है ना. बी एन श्रीकृष्ण एक माजी न्यायमूर्ती आहेत, लक्षात ठेवा. त्यांची निवड केली गेली आणि त्या निवडीनुसार काही सदस्य सुद्धा निवडले आहेत, ते सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. काय काय आहे तर सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती बी एन श्रीकृष्ण इक्वलच्या सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाली आणि त्यातले सदस्य जगदीश कपूर जे आहेत आरबीआयचे डेप्टी गव्हर्नर माजी, राकेश मोहन आरबीआयचे माजी डेप्टी गव्हर्नर आहेत, आनंद सिन्हा आरबीआयचे माजी डेप्टी गव्हर्नर आहेत, जे सत्यनारायण माजी युडीआयचे अध्यक्ष आहेत, है ना, आणि अजय प्रकाश सहानी माजी सचिव इलेक्ट्रॉनिक्स आणि I T मंत्रालय, आणि पाचवे पी एच रविकुमार माजी एनसीडेक्सचे सीईओ आहेत. लक्षात ठेवा, सगळ्या टोटल सहा लोकांची निवड केली गेली आहे सदस्य म्हणून आणि अध्यक्ष कोण आहे? बी एन श्रीकृष्ण. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या देशाच्या संसदेने जनरल जोसेफ ओन यांची देश यांची देशाचे नवे अध्यक्ष म्हणून निवड केली आहे? काय नाव आहे? जोसेफ ओन यांनी कोणत्या देशाचे नवीन अध्यक्ष निवड केली आहे? तर देश आहे त्यांचा लेबनॉन नावाचा देश. ऍक्च्युली ऑक्टोबर बावीस पासून राष्ट्रपिता राष्ट्रपिता विना, लक्षात ठेवा, राष्ट्रपती विना, ज्यामुळे कुठलंही राष्ट्राध्यक्षपद नव्हतं त्यांच्याकडे, दोन हजार बावीस पासून नव्हतं, लक्षात ठेवा. पोकळी पूर्ण निर्माण झाली होती आणि ती पूर्ण करण्यासाठी पुन्हा जोसेफ ऑन हे लेबनॉनचे कोण झाले? अध्यक्ष झाले. राजधानी काय? बेरूत आहे. राजभाषा अरबी आहे. चलन लेबनीज पाऊंड आहे, लेबनीज पाऊंड आहे. चलन कोणतं मित्रांनो? लेबनीज पाऊंड आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन आपण नवीन घेऊया प्रश्न मित्रांनो. सातवा, टाटा मुंबई मॅरेथॉन दोन हजार पंचवीस रोजी कितवी आवृत्ती आहे? बघा टाटा मुंबई मॅरेथॉन जो होतो तो लक्षात ठेवा दोन हजार पंचवीस ची कितवी आवृत्ती आहे हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. तर ती विसावी आवृत्ती आहे. ठीक आहे, एकोणीस जानेवारी पंचवीस रोजी नियोजित होणारी टाटा मुंबई मॅरेथॉन ही विसावी आवृत्ती विक्रमी साठ हजार लोक सहभागी होतील असं सांगितलं गेलं. सर्वात मोठी मॅरेथॉन असं लक्षात ठेवा, साठ हजार खेळाडू ह्यात समाविष्ट होतील. आणि एक महत्वपूर्ण घडामोडीमध्ये प्रसिद्ध ब्रिटिश लांब पल्ल्याच्या धावपटू सर मो फराह यांची आंतरराष्ट्रीय इव्हेंट अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, एक्स्ट्रा पॉईंट होत आहे. ठीक आहे, पुढं घाना देशाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून कोणत्या नेत्याची शप कोणत्या नेत्याने शपथ घेतली आहे? तर उत्तर आहे जॉन ड्रमनी महामा.
यांनी शपथ घेतली आहे. राजधानी त्याची अकरा आहे. चलन C D C E D I C D G H S. गिनीच्या आखाताच्या किनाऱ्यावर वसलेलं हे एक देश आहे. देशाचं नाव काय मित्रांनो? घाना. अध्यक्ष कोण आहे? जॉन रमनी महामा, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो आपण. नेक्स्ट, फ्लेमिंगो फेस्टिवल दोन हजार पंचवीस चार वर्षाच्या विश्रांतीनंतर कोणत्या राज्यात परतले आहेत? कोण मित्रांनो? फ्लेमिंगो, लक्षात ठेवा. ठीक आहे, फेस्टिवल त्यावेळेस त्यासाठी ते निर्माण केले जातात, तर आंध्र प्रदेशमध्ये ते स्थलांतरित झाले. तर काय यात बघूया आपण. स्थलांतरित पक्षी विशेषतः फ्लेमिंगो आहे ना, पुलिकट तलाव आणि नेलापट्टू पक्षी अभयारण्य येथे साजरा केला जातो. ठीक आहे, या कार्यक्रमात पाच प्रमुख स्थाने समाविष्ट आहेत. त्यापैकी नेलापट्टी पक्षी अभयारण्य, आटा कनी थिप्पा, बीव्ही पालेम, दोनशेहून अधिक पक्ष्यांच्या प्रजाती या प्रदेशात स्थलांतरित होण्याची अपेक्षा असते. किती? दोनशेहून अधिक पक्ष्यांच्या. आणि ते कुठे होतं? मोस्ट ऑफ आंध्र प्रदेशमध्ये होतं. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चलो पुढे जाऊया. नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो दहावा, रॅपिडली एजिंग है ना, एजिंग सोसायटीच्या तयारीत कोणता देश एकशे तेवीसव्या क्रमांकावर आहे? तर तो आपला देश भारत आहे, वन ट्वेंटी थ्री नंबरवरती आहे. आणि एक नंबरवरती स्वित्झर्लंड आहे, दोन नंबरवरती नॉर्वे आहे आणि तीन नंबरवरती कोण आहे? डेन्मार्क आहे. आणि भारत किती स्थानी आहे? एकशे तेवीसव्या स्थानी आहे. माहित असणं आवश्यक आहे. या अभ्यासात पाच प्रमुख क्षेत्रांचे प्रशिक्षण परीक्षण केले जाते. कल्याण, उत्पादकता आणि प्रतिबद्धता, समानता, एकसंधता आणि सुरक्षा या सर्वांचा विचार करून या देशाला नंबर दिला जातो. त्यातला पहिला देश स्वित्झर्लंड, दुसरा नॉर्वे, तिसरा डेन्मार्क आहे. आणि भारत आपल्या एकशे त्रेचाळीस देशांमध्ये समथिंग एकशे तेवीसव्या क्रमांकावर. पाच प्रमुख क्षेत्राचे परीक्षण लक्षात ठेवा, कल्याण, उत्पादकता, प्रतिबद्धता, समानता, एकसंधता आणि सुरक्षा, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. चलो नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, भारत भारतीय ॲथलेटिक्स महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड करण्यात आली. कोणाची? अंजू बॉबी जॉर्ज यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, प्रसिद्ध पार्श्वगायक पी जयचंद्रन यांचे निधन झाले असून ते किती वर्षाचे होते? ते ऐंशी वर्षाचे होते. ठीक आहे, ते एटी इयर्सचे होते, लक्षात ठेवा. पार्श्वगायक आहेत ते. आणि मोस्ट ऑफ तमिळ, मल्याळम, तेलुगू, हिंदी, कन्नड या भाषेमध्ये सोळा हजारहून अधिक गाणी लिहिले त्यांनी. किती? सोळा हजारहून अधिक. कोणत्या भाषेत आहे? तमिळ आहे, मल्याळम आहे, तेलुगू, हिंदी आणि काय कन्नड. आणि त्याचं निधन केव्हा झालं लक्षात ठेवा. प्रसिद्ध पार्श्वगायक पी जयचंद्रन यांचे त्रिशूर येथील रुग्णालयात त्यांच्या वयाच्या ऐंशी वर्षी निधन झाले, लक्षात ठेवा. त्यासाठी हा प्रश्न घेतला. एक गायक आहे, मोठे गायक आहे, सोळा हजारहून अधिक गाणी त्यांनी काय केले? गायली आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट क्वेश्चन. पुढे तेरावा, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेतर्फे देण्यात येणारे भटनागर फेलोशिप कोणाला प्रदान करण्यात आली आहे? हा सुद्धा पॉईंट भटनागर फेलोशिप. ठीक आहे, तर प्राचार्य गणपती यादव यांना ते देण्यात आलेली आहे. कोण? प्राचार्य गणपती यादव यांना मिळालेली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरले? सर्वात श्रीमंत, तर उत्तर आहे नवी दिल्ली स्टेशन सर्वात श्रीमंत स्टेशन ठरलेलं आहे. लक्षात ठेवा, नवी दिल्ली रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन ठरलेलं आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन पंधरावा, नुकतीच जागतिक तेलुगू परिषद दोन हजार पंचवीस कोठे सुरू झाली? तर उत्तर आहे राजमहेंद्रवरम इथे तयार सुरू झालेली आहे. तेलुगू जागतिक तेलुगू परिषद दोन हजार पंचवीस तर कुठे? राजमहेंद्रम इथे तयार सुरू झालेली आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, वर्ल्ड ऑफ आहे ना स्टॅटिस्टिक्स काय स्टॅटिस्टिक्स च्या अहवालानुसार उच्च शिक्षणासाठी जगात विख्यात विद्यापीठ संख्या कोणत्या देशात सर्वात जास्त आहे? म्हणजे ऍक्च्युली यांचा स्टॅटनुसार लक्षात ठेवा, वर्ल्ड ऑफ स्टॅटनुसार एक हे निघालं आहे, त्यानुसार उच्च शिक्षण शिक्षणासाठी जगात सर्वाधिक विख्यात विद्यापीठ संख्या सर्वात जास्त कुठे आहे? तर अमेरिका नावाच्या देशात आहे. लक्षात ठेवा, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. अमेरिकेत सर्वात जास्त विख्यात विद्यापीठ आहे असं आपण नाही सांगत, वर्ल्ड ऑफ स्टॅटिस्टिक्सने अहवाल दिलेला आहे. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, जानेवारी पंचवीस पासून कोणत्या राज्यात समान नागरिक कायदा लागू होणार आहे? तर ते राज्य उत्तराखंडामध्ये समान नागरिक कायदा लागू होणार आहे, हे माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढं अठरावा, वर्ष चोवीस मध्ये भारतातील बेरोजगारीचा दर किती टक्के होता? चोवीस मध्ये, तर उत्तर आहे नऊ पॉईंट दोन टक्के होता. माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे, नाईन पॉईंट टू पर्सेंट होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कॅशलेस एकोणीसवा कॅशलेस उपचार योजनेअंतर्गत रस्ते अपघातग्रस्तांना किती लाख रुपयापर्यंतचे कॅशलेस उपचार उपलब्ध होतील? तर लक्षात ठेवा, म्हणजे एखादा समजा ऍक्सिडेंट झाला तर त्याला एक रुपये न देता डायरेक्ट त्याच्यावर उपचार सुरू होणार असं रस्ते विकास महामंडळाने स्थापना केली, सुरुवात केली त्याची, नितीनजी गडकरी यांनी जे उद्घाटन केले, तर दीड लाखापर्यंत कॅशलेस काम होणार. म्हणजे पैशाची एक रुपयाची गरज नाही, लक्षात ठेवा. डायरेक्टली तुम्ही काय करू शकता मित्रांनो, डायरेक्टली तुम्ही काय करू शकता मित्रांनो की कोण ऍक्सिडेंट झाला तर त्याला त्या उपचार सुरू होईल, दीड लाखापर्यंत कॅशलेसचा उपचार सुरू आहे. ठीक आहे, हा आणि लास्ट क्वेश्चन आपला, जागतिक क्रमवारीत जगातील नंबर वन गोलंदाज, सॉरी गोलंदाज पाहिजे ते गोलंदाज हा मित्रांनो, ठीक आहे, गोलंदाज कोण बनला आहे असा प्रश्न आहे. जागतिक क्रम प्रथम क्रमांकाचा. ऑप्शन आहे Richard Fellow, Shaun Tait, Geoffrey Thomson आणि उत्तर आहे जसप्रीत बुमराह. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, याचं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, सर्वचे सर्व प्रश्न आपण महत्वाचे घेतो, तो प्रत्येक प्रश्न ताकदीचा आणि महत्वाचा असतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या मंगळवार याच टायमाला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you मित्रांनो.